मल्टीस्टेटमध्ये ठेवलेल्या ठेवी ठेवीदारांना परत करण्यात अपयश आल्यामुळे आता बीडमधील जिजाऊ मल्टीस्टेटच्या मालमत्ता जप्त करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. यासाठी शासनाने बीडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. बीडच्या तरुणाची पुण्यात हत्या. बाळासाहेब उर्फ बालाजी लांडे या तेवीस वर्षीय तरुणाची पुण्यात हत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. बीडमधून रोजगार शोधण्यासाठी हा तरुण पुण्यात गेला होता. हत्या नेमकी कोणी केली आणि कशासाठी हे समजू शकले नाही. मध्यरात्री शेतात पिकाला पाणी देण्यासाठी गेलेल्या सोनगाव येथील आप्पासाहेब दिघे या तरुणाचा विजेचा शॉक बसल्याने जागीच मृत्यू. उपद्रवी जनावरांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी शेताला लावलेल्या कुंपणात सोडला होता विद्युत प्रवाह. नजर चुकीने याला स्पर्श झाल्याने घडली दुर्दैवी घटना. पोलिसांनी जप्त केलेल्या मोटरसायकलचा करण्यात येणार लिलाव. संबंधित मोटरसायकल मालकाने कागदपत्रासह पोलिसांशी तातडीने संपर्क साधावा, अन्यथा या मोटरसायकल यांची लिलावात करण्यात येणार विक्री. तलवाडा पोलिसांची मोठी कारवाई. सव्वा दोन लाख हजार गुटखा केला जप्त. टाटा इंडिगो गाडीतून घेऊन जाण्यात येत होता गुटखा. तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांना मिळाली होती गोपनीय माहिती. बीड शहरातील बिंदुसरा नदीवरील पुलकाम बंधाऱ्याच्या कामाला लवकरच सुरुवात. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या प्रयत्नांना यश. दोनशे तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणार पूल व बंधारा. वाल्मिक कराडचा पाय पुन्हा खुला. सीआयडीच्या हाती लागले केजमधील सीसीटीव्ही फुटेज. ज्या दिवशी खंडणीसाठी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून हवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकी दिली होती, त्याच दिवशी वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्याकांडातील सर्व आरोपी एकत्र असल्याचे सीसीटीव्ही फुटेज सीआयडीच्या हाती. आणखी काही फुटेज सीआयडीला सापडले असल्याची सूत्रांची माहिती. ज्या महा ई सेवा केंद्रावरून बोगस पीक विमा भरण्यात आला आहे त्या केंद्रावर आणि बोगस पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची भाई मोहन यांनी केली मागणी. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कारवाईची केली मागणी. एच I व्हीमुळे मुलीचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवल्याने संपूर्ण कुटुंबालाच टाकले वाईत. आष्टी तालुक्यातील धक्कादायक घटना. खोटी अफवा पसरवणाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची कुटुंबाची मागणी.